आज या ठिकाणी नमा म्हणे धन्य जन्म, जे धरती पंढरीचा नेम, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, अशा ह्या पवित्र संत भूमीच्या ठिकाणी आज आळंदीवरनं सोहळ्यातून आलेले परत आम्ही सर्व खानापूर तालुक्यातनं, बेळगाव जिल्ह्यातनं ह्या ठिकाणी वारीसाठी सगळे जमलेले आहोत. आणि आज ह्या ठिकाणी आमचे विठ्ठल पाटील चिराळशी युवा कीर्तनकार असे असणारे, त्यांनी एक लहानसा एक संकल्प केला होता. का संकल्प केला होता म्हणार, गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत आणि त्यांच्याच सौभाग्यवती सुलोचना सावंत आणि लोकप्रिय आमदार खानापूर तालुक्याचे विठ्ठल हलगेकर आणि त्यांच्या पत्नी रुक्मिणी ह्या आत्ता कसं सेवेमध्ये आहेत तसं कायमस्वरूपी आमच्या जनतेच्या सेवेमध्ये राहावं असा त्यांनी संकल्प केला होता. आणि आज एकादशी दिवशी औषध गोळ्या आणि काहीतरी फराळ हे लोकांना द्यायचं असे असणारे आमचे विठ्ठल पाटील आपल्याच बेळगाव जिल्ह्यातून काहीतरी नाव लौकिकाला यावं म्हणून आपल्या मराठी सीमावर बाणावरती टीव्हीवरती सुद्धा त्यांनी कीर्तन करून आणि असं लोकांची सेवा करत आहेत आणि लोकांना मार्गदर्शन करत आहेत. आणि ह्यांच्या मार्गदर्शनाने सगळ्यांना हे करून मार्गदर्शन यांचं असंच कायम टिकावं एवढे माझे दोन शब्द बोलून मी ही जागा आणि ही पवित्र ठिकाण जागा ज्या ठिकाणी ह्या पुण्यभूमीमध्ये जी ही जागा आमच्या नागुर्डेच्या आमच्या अशोक पाटील सगळ्यांनी मिळून त्यांच्या सहकार्याने सगळ्यांनी मिळून जे हे तर निवासस्थान बांधलं आणि या निवासस्थानाला आज ज्या निवासस्थानाला 100 लोक राहायच्या ठिकाणी आम्ही 200 लोक सुद्धा राहत आहेत. आणि हे ह्याच्यापेक्षा आणि परत वाढा, लोकही वाढावे आणि ही इमारती वाढावी आणि ही वाढणार एवढं ते ह्या पांडुरंगाने प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो. पुंडलिक
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. बंद करू, बंद करू काय?